नमस्कार मित्रांनो, एक्कावन्न व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि सव्वा चारशेहून जास्त सबस्क्रायबर्स झालेले आहेत, तेरा हजारहून जास्ती व्ह्युअर्स आहेत आणि मला मोठ्या प्रमाणात तुमचे रिस्पॉन्स, कॉमेंट्स मिळत आहेत. कॉमेंट्स या बऱ्याचशा जवळपास नाईंटी पर्सेंट ॲप्रिशिएट करणारे आहे. अगदी काही टेन पर्सेंट समजा आपण म्हणूया ज्यांनी क्रिटिसाइज केलेलं आहे. I welcome every everybody. Criticism असू दे, माझ्या काही चुका सांगणं असू दे, आपण जरूर मला दाखवत जा आणि लवकरात लवकर मला एक हजारहून जास्त सबस्क्रायबर्स द्या. आजचा अगदी छोटा व्हिडिओ, एक प्रकारे ज्याला म्हणता येईल ना एक एडिटोरियल कॉमेंटसारखा अतिशय छोटा व्हिडिओ मी अपलोड करत आहे. गेले काही दिवस पर्टिक्युलरली राहुल गांधींनी लोकसभेत एक अटॅक जेव्हा केलेला होता, जेव्हा त्यांनी असं म्हटलं की आप मुझे अंबानी और अडानी का नाम नहीं देने दे रहे तो मैं ए ए करके ए वन ए टू कहूंगा. मला त्यावेळच्या एकूण लोकसभेतल्या नरेंद्र मोदी पंतप्रधान, अमित शहा यांचं जे काही त्यांचं जे काही चेहऱ्यावरचे हावभाव होते ते पाहिले, किंवा परवाच्या बदलापूरच्या घटनेनंतर ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी खरं तर हा विषय टॅकल करायला पाहिजे होता माझ्या दृष्टीने, त्या पद्धतीने तो केला नाही असं मला वाटतं. मला असं वाटतंय की बी जे पीचे नेते एक प्रकारे शेलमध्ये गेलेले आहेत का, किंवा ज्याला ग्रीकमध्ये असं म्हटलं जातं, ग्रीक साहित्यात वगैरे असा उल्लेख आहे, जी रियालिटी नाही आहे तरीसुद्धा, की जेव्हा वादळ येतं तेव्हा शहामृग आपली मान ही वाळूत खुपसून स्वतःला वाचवतो. तसं मला असं वाटतंय थोडंसं, आणि ती रियालिटी आहे कदाचित, की नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा जेव्हा असं कुठलंही प्रश्नांचं वादळ येतं तेव्हा एक प्रकारे त्याला त्याच्यापासून स्वतःचा बचाव करतायत का, स्वतःची मान कुठेतरी दुसरीकडे वळवून. याचं कारण लोकशाहीचा गाभा हा आहे की तुम्ही कुठल्याही प्रश्नाला तयार राहा. केवळ मी म्हणतो हम करे सो कायदा हा प्रकार जो राईट विंगर असलेल्या संघ परिवाराच्या राजकीय विंगला, भाजपला अभिप्रेत आहे, तो लोकशाहीमध्ये नसतो. तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. बरं, प्रश्न हे योग्यच असतील असं नाही, पण प्रश्न हे प्रश्न असतात, तुम्हाला त्यांना तोंड द्यावं लागतं. A one A two Ambani Adani वगैरे जेव्हा नावं आली तेव्हा ओम बिर्ला, अमित शहा सगळे मदतीला धावले, तो अनुराग ठाकूर जात विचारणारा धावला, तरीही पण राहुल गांधींचा प्रभाव कमी झाला नाही. जणू काही असं वाटत होतं लोकसभेतल्या परफॉर्मन्सनी की विरोधी पक्ष नेता हेच स्वतः पंतप्रधान आहेत की काय.
आणि पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी एक प्रकारे शेलमध्ये गेलेले आहेत का? शेलमध्ये जाणं म्हणजे स्वतःला होणाऱ्या आरोपापासून वाचवणं, असा काही प्रकार असं मला वाटलं. बदलापूरच्या घटनेनंतर ज्या पद्धतीने गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयावर एकूण हात घालायला पाहिजे होता, तिथे मुख्यमंत्री आले एकनाथ शिंदे आणि त्यांनी जे काही सांगितलं की या अशाच प्रकारची घटना दोन महिने आधी झालेली होती आणि त्याला फाशी पण दिलं. माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यावर क्रिटिसिझम सुद्धा झालेला आहे. फाशी फाशीची शिक्षा झाली. हे असं इतक्या लवकर trial court, high court, supreme court हे इतके स्पीडी होत आहे का आपल्या देशात? त्याच्यानंतर राष्ट्रपतीकडे दयेचा अर्ज, अनेक प्रोसेस असतात. आपण केवळ आपल्याला सवंग प्रसिद्धीसाठी किंवा आम्हीच करतोय दाखवण्यासाठी काहीही बोलायचं का? मला असं वाटतं या क्षणी देवेंद्र फडणवीस बिईंग होम मिनिस्टर आणि फॉर्मर चीफ मिनिस्टर त्यांनी स्वतः पुढे येऊन हा विषय टॅकल करायला पाहिजे होता. एक लक्षात घ्या, माणसाच्या नेतृत्वाची नेतृत्वाचा जो कस लागतो, जर तुमच्यावर असा प्रश्नांचा भडीमार झाला किंवा काही घटना अशी घडलेली असेल, जी घटना कुठेही घडू शकते, त्यावेळेला तुम्ही कसे फेस करता यावर अवलंबून असतं. आणि मला असं वाटतं की नरेंद्र मोदी असू देत किंवा देवेंद्र फडणवीस असू दे, एक प्रकारे मान कुठेतरी लपवण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, किंवा are they going back to their shells? कारण दोनशे चाळीस ते दोनशे बहात्तर, बत्तीसचा फरक आहे, मेजॉरिटी मिळालेली नाही म्हणून, किंवा महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांना महायुतीचं भवितव्य निवडणुकीत काहीही दिसत नाही म्हणून, मला असं वाटतं तशी तसं असावं. आपण सुज्ञ प्रेक्षक आहात. मी आपल्या कॉमेंट्सची वाट पाहतोय. धन्यवाद. मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा.